नमस्कार. Tenth S S C board मराठीचं प्रिपरेशन कसं करायचं, ओव्हरऑल प्रिपरेशन प्लॅन समजून घेतला होता. आता प्रत्येक विभाग कसा प्रिपेअर करायचा ते बघूया. सगळ्यात पहिला विभाग असणार आहे गद्य विभाग. एकूण अठरा गुणांसाठी. प्रश्न म्हणजे तीन उतारे असतील. पहिला उतारा, दुसरा उतारा, पठित उतारा म्हणजेच पुस्तकातील उतारा असेल चौदा गुणांसाठी. त्यामध्ये प्रश्न पहिला आणि दुसरा आकृती पूर्ण करा, वाक्यांचा क्रम, रिकाम्या जागा भरा, जोड्या जुळवा, उत्तरे लिहा, यांच्यापैकी दोन येतील दोन दोन गुणांसाठी. नंतर प्रश्न तिसरा स्वमत तीन गुणांसाठी असणारे, कमीत कमी सहा ते सात ओळी लिहिणं अपेक्षित आहे. नंतर उतारा तिसरा अपठित उतारा, पुस्तकाबाहेरचा उतारा. याच्यामध्ये प्रश्न पहिला आणि दुसरा हे वरचे जसे प्रश्न होते त्यांच्यापैकीच येईल. आता ह्याच्यामध्ये स्वमत नसतं, कळलं नक्की. आता प्रिपरेशन प्लॅन कसा असला पाहिजे, प्रत्येक धड्याखालची प्रश्न उत्तरं आत्ताच बघून घ्या, वेळ तुमच्याकडे आहे. स्वमत स्वतः लिहा, लिहिता नाही आलं कमीत कमी मुद्दे तरी ठरवा, म्हणजे एक्झाम मध्ये वेळ कमी लागेल. चाचणी, सहामाही परीक्षा, प्रिलिम एक्झाम ते जे काही उतारे तुमच्याकडे आत्ता अवेलेबल आहेत ते सोडून बघा. आता टाइम कसा ठरवताल, पठित उतारे पंधरा मिनिटांसाठी एक उतारा करायचा आहे, अपठित उतारा दहा मिनिटांसाठी, म्हणजे ओव्हरऑल गद्य विभाग चाळीस मिनिटांमध्ये होऊन जाईल. कळलं नक्की. बोर्डमध्ये सुद्धा हेच गोल ठेवायचंय. कमीत कमी पाच पेपर आत्ताच सोडवा, वेळ आहे, अजिबात वेळ वाया घालू नका. आता उतारा पंधरा मिनिटं सोडवणं म्हणजे काय करायचंय, पहिल्या पाच मिनिटात प्रश्न वाचून उत्तरे शोधायची, नंतर पाच मिनिटात उत्तरे लिहायची आणि शेवटची पाच मिनिटं स्वमतासाठी. समजला प्लॅन? व्यवस्थित प्रिपेअर करा. Bye bye, all the best.